कार्यालय लातूर या ठिकाणी सर्व आप्तेष्ट स्नेही आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. साऱ्या जगताची जगन्माता, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या कृपाशीर्वादाने पावन झालेल्या आणि संत महंताच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या महाराष्ट्रामध्ये जिच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ. ज्या महापुरुषांना हे देखणं स्वप्न आपल्या पारदर्शक सत्यामध्ये उतरवलं ते सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या बलदंड खांद्यावरती पेललं ते शिवशंभू छत्रपती राजे संभाजी. आणि इथूनच पुढे वर्षानुवर्ष ज्ञानापासून वंचित असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या ज्ञानाची भूक भागवणारा ज्ञान सूर्य आणि ज्ञानमाता या महाराष्ट्राच्या क्षितिजावरती अवतरले ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि याच ज्ञान मंदिराच्या चौकटीतून त्यांनी केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारत देशाला ज्ञानाचा तेजोमय प्रकाश दाखवला ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याच पद्धतीनं सर्व देवदेवतांचा कृपाशीर्वाद घेऊन संत महंताच्या चरणाला स्पर्श करून राजाधिराज मावळ्यांना मुजरा करून आणि सर्व महामानवांना वंदन करून समस्त कांबळे परिवार आणि वाघमारे परिवार यांच्या शुभ मंगल कार्यामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक, अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद.